जर तुम्हाला गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी उकडीचे मोदक बनवायचे असतील, किंबहुना तुम्हाला सुद्धा उकडीचे मोदक खायला खूप जास्त आवडत असतील, पण उकडीचे मोदक बनवण्यासाठी उकड कशी काढायची, त्यासाठी पारी कशी तयार करायची, मोदकांना कळ्या कशा पाडायच्या, या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला जमत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. कारण आज आपण कळ्या न पाडता, उकड न काढता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे उकडीचे मस्त मऊ लुसलुशीत मोदक बनवून तयार केलेले आहेत. अगदी नवशिके किंवा बॅचलर सुद्धा पहिल्याच प्रयत्नात हे मोदक परफेक्ट बनवतील इतके हे बनवायला सोपे आहेत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात आधी आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळलं की आता यामध्ये आपण 1 कप खोवलेला ओला नारळ घालून घेऊ. सर्व साहित्य एकाच वाटीने, कपाने किंवा ग्लासाने तुम्ही मोजून घेऊ शकता. आता हा ओला नारळ आपल्याला एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती थोडासा परतवून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर ओला नारळ मध्यम आचेवरती परतून घेतल्यानंतर आता यामध्ये घालून घेऊ अर्धा कप बारीक चिरलेला गूळ. गूळ असा बारीक किसून किंवा चिरून घ्या, म्हणजे मग तो यामध्ये पटकन वितळला जातो. तर या इथे मी 1 कप ओला नारळाचा किस घेतलेला आहे आणि त्यासाठी इथे मी अर्धा कप किसलेला गूळ घेतला आहे. तर तुम्हाला आणखीन गोड जास्त खायला आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. तर आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवरती हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते थोडंसं ओलसर दिसतंय. आता आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद आचेवरती हे मिश्रण शिजवून चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये ओलसरपणा अजिबात राहता कामा नये, कारण जर का हे ओलसर राहिलं तर मोदक उकडल्यानंतर त्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते बाहेर येतं आणि मोदक थोडेसे ओलसर होतात. तर ते तसे होऊ नये याकरता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मंद आचेवरती परतून चांगलं कोरडं करून घ्यायचंय. तर या इथे बघा, हे मिश्रण मी मंद आचेवरती थोडंसं परतून घेतलं आणि पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. यातलं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालूयात 2 चमचे खसखस. खसखस घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. खसखस घालून ती या मिश्रणामध्ये बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि हे मिश्रण देखील बघा चांगलं कोरडं झालंय. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे सारण म्हणून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, अजिबात ओलसर झालेलं नाहीये. आता यानंतर आपण यामध्ये घालूयात 1 चमचाभर साखरयुक्त विलायची पावडर. विलायची पावडर घालून ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
तर अशा रीतीने इथं आपलं मोदकासाठीचं सारण म्हणून तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बनवलेलं हे सारण तुम्ही एकदा बनवून 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा मोदक बनवायचे असतील तेव्हा हे वापरू शकता. आता सारण बनवून झालं, यानंतर आपण पुढची कृती करायला घेऊ. आता मोदकाच्या वरच्या आवरणासाठी किंवा पारीसाठी आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने मोजून मी ओला नारळाचा कीस घेतला होता त्याच कपाने मोजून इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये घालायचंय अर्धा कप दूध. तर दूध यामध्ये घातल्यामुळे आपली मोदकाची जी पारी आहे किंवा वरचं जे आवरण आहे ते अगदी पांढरं शुभ्र होतं आणि त्याचबरोबर छान असं मऊ लुसलुशीत होतं. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर साजूक तूप. पण या ठिकाणी तुपाऐवजी तुम्ही थोडंसं लोणी इथे वापरलं तरी देखील चालेल, कारण लोण्यामुळे आपली जी उकड आहे ती छान अशी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र बनून तयार होते. आता या पाण्याला आपल्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही फक्त पाण्याचा देखील वापर करू शकता, पण यामध्ये दूध घातल्यामुळे आपले जे मोदक आहेत ते छान असे मऊसूद बनून तयार होतात. त्यामुळे एकतर तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी वापरा किंवा संपूर्ण दूध वापरलं तरी देखील चालेल. या मिश्रणाला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बंद करूयात आणि यानंतर इथे बघा मी एका बाउलमध्ये 1 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. ज्या कपाने मोजून ओला नारळाचा चव घेतला होता त्याच कपाने मोजून इथे मी 1 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला या तांदळाच्या पिठीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं मिश्रण मी या पिठीमध्ये घालून चमच्याने मिक्स करून घेत आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते गरम आहे. आपण नेहमी मोदकासाठी ज्या पद्धतीने उकड काढतो त्या पद्धतीपेक्षा ही अतिशय वेगळी आणि साधी सोपी अशी पद्धत आहे, जी अगदी सहज कोणालाही जमू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे, म्हणजे मग आपली उकड जी आहे ती अगदी परफेक्ट बनून तयार होईल. या मिश्रणाला थंड होऊ न देता गरम असतानाच आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते चमच्याने बघा या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. अशा पद्धतीने जर तुम्ही उकड काढाल तर नक्कीच तुमची ही उकड जी आहे ती अगदी परफेक्ट बनून तयार होईल. उकड काढण्याची ही एक अतिशय साधी सोपी अशी पद्धत आहे की ज्यामुळे तुमचे मोदक न फाटता न तुटता अगदी परफेक्ट बनून तयार होतील. तर बघा हे मिश्रण घातल्यानंतर ते मी पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पिठावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि 10 ते 15 मिनिट हे पीठ आपल्याला असंच मुरवत ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर यावरचं झाकण काढून बघूया. तर बघा आपलं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, छान मुरलेलं देखील आहे आणि हलकसं कोमट झालेलं आहे. याला आपण आता मळून एकसारखं करून घेऊयात.
हे पीठ मळत असताना अधूनमधून हाताला थोडंसं असं थंड पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ मळत असताना ते हाताला चिकटत नाही. जवळपास 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. उकड तुम्ही जितकी जास्त वेळ मळून घ्याल तितके तुमचे मोदक छान असे कळीदार बनून तयार होतात. बरेचदा असं होतं की मोदक उकडून घेतल्यानंतर ते चिरतात, फाटतात, तर ते तसे होऊ नये याकरता उकड व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. आता यावरती एक चमचाभर साजूक तूप घालायचं आणि पुन्हा एकदा पिठाला चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे पिठाला छान अशी चकाकी तर येतेच, पण त्याचबरोबर मोदक छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायला चविष्ट लागतात. आता हे तयार पीठ तुम्ही एखाद्या ओलसर सुती कपड्याने झाकून ठेवू शकता, म्हणजे मग ही उकड शेवटपर्यंत मऊसूत राहील. तर या इथे आपली सगळी तयारी करून झालेली आहे. आता लगेचच आपण मोदक बनवायला घेऊयात. तर आज आपण कळ्या न पाडता मोदक बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता या साच्याला थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं, म्हणजे मग मोदक साच्याला चिकटत नाही आणि पटकन डिमोल्ड होतात. जर तुम्हाला साच्याचा वापर करायचा नसेल तर या इथे तुम्ही मोदकाची पारी बनवून कळ्या पाडून मोदक तयार करून घेऊ शकता. पण आज आपण उकड न काढता, कळ्या न पाडता अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत, म्हणून इथे मी साच्याचा वापर केलेला आहे. पेढ्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा पिठाचा गोळा इथे मी घेतला आणि तो साच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे जे पीठ आहे ते साच्याच्या आतल्या बाजूने बोटाच्या मदतीने असं एकसारखं आपल्याला पसरून घ्यायचंय. दाबून दाबून हे पीठ जे आहे ते आपल्याला आतल्या बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचंय, कारण त्यामुळे मोदकाला कळ्या अगदी व्यवस्थित पडतात आणि सारण देखील मोदकाच्या बाहेर येत नाही. हलक्या हाताने हे जर तुम्ही कराल तर मोदकाला कळ्या छान पडणार नाहीत, त्यामुळे अगदी दाबून दाबून हे पीठ जे आहे ते एकसारखं असं या साच्यामध्ये भरून घ्यायचंय आणि जास्तीचं पीठ आपल्याला बाजूला काढून टाकायचंय. आता हे केल्यानंतर आपल्याला यामध्ये सारण घालायचंय. तर साच्यामध्ये जितकं मावेल तितकंच सारण आपल्याला या मोदकामध्ये घालायचं आहे. मी जवळपास एक चमचापेक्षा थोडंसं जास्त सारण मी यामध्ये घातलंय. आता खालची बाजू देखील आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी हे उकडीचं थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला खालच्या बाजूने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने लावून घ्यायचंय. मोदकाच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायच्यात. याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या, म्हणजे मग मोदक उकडल्यानंतर यातलं जे सारण आहे ते बाहेर येत नाही. तर बघा, जास्तीचं जे पीठ आहे ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. आता याला आपण डिमोल्ड करूयात. तर बघा, साचा उघडून बघितला तर मस्त असा सुंदर सुबक कळीदार आणि पांढरा शुभ्र असा हा आपला उकडीचा मोदक बनून तयार झालेला आहे.
तर असे हे पांढरे शुभ्र, कळीदार आणि सुबक मोदक बनवायचे असतील तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. बऱ्याच जणांना मोदकाची उकड काढणं, त्यासाठी पारी तयार करणं, मोदकाला कळ्या पाडणं या सगळ्या गोष्टी खूप अवघड वाटतात, पण हा व्हिडिओ पाहिल्यामुळे नक्कीच तुमचं अवघड काम सोपं होईल याची मला खात्री आहे. साच्याचा वापर करून मोदक बनवले की ते एकसारखे बनून तयार होतात आणि दिसायला देखील ते अतिशय सुंदर दिसतात. त्यामुळे जर कोणाला मोदकासाठी पारी बनवायला जमत नसेल किंवा कळ्या पाडायला जमत नसेल तर अशा पद्धतीने साच्याचा वापर करून देखील अतिशय सुंदर आणि एकसारखे असे मोदक तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर बघा, साचा वापरल्यामुळे अगदी एकसारखे सुंदर सुबक असे हे आपले मोदक पटापट बनून तयार होत आहेत. तर बघा, सारख्याच पद्धतीने इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. लगेचच आपण याला उकडून घेऊयात. पण मोदक उकडण्याआधी मी यावरती घालते थोडंसं केशरयुक्त दूध, की ज्यामुळे आपले मोदक जे आहेत ते दिसायला खूप सुंदर दिसतात आणि आकर्षक वाटतात. आता मोदक उकडण्याकरता इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये एक स्वच्छ ओलसर सुती कपडा आपल्याला घालायचा आहे, म्हणजे मग आपले मोदक जे आहेत ते चाळणीला चिकटणार नाही. आता यावरती आपल्याला हे मोदक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवल्यानंतर आता आपण याला उकडून घेऊ. तर त्यासाठी इथे बघा, कढईमध्ये मी एक तांब्याभर पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ही मोदकाची चाळणी आपण या कढईवरती ठेवून देऊ. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये देखील तुम्ही हे मोदक उकडून घेऊ शकता. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिट मोदक चांगले उकडून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढून बघूयात. तर बघा, आपले जे मोदक आहेत ते छान असे वाफवलेले आहेत आणि त्यामुळे अगदी व्यवस्थित ते उकडले देखील आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरची चाळणी बाजूला काढून घ्यायची आहे. अतिशय सुंदर आणि सुबक असे हे आपले कळीदार उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत. गरमागरम मोदक आहे तर त्यावरती साजूक तुपाची धार तर झालीच पाहिजे. अशी तुपाची धार मोदकावरती घालून मोदक खाल्ले तर ते चवीला आणखीन छान लागतात. तुम्हाला देखील असे सुंदर, सुबक, कळीदार आणि मऊ लुसलुशीत मोदक बनवायचे असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमचे मोदक देखील परफेक्ट होतील, अजिबात बिघडणार नाही. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शेजारी असलेली बेल घंटा प्रेस करा, म्हणजे मग मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.